मला बी नव्हती त्याची चट.
बाजरीला किती?
ती नाना आरसुळाची बायको आलती घरला आणि मी चटणीनं ती ही खायला ती तेल आणि चटणी आली, तिला दमच निघाला नाही. आगे बाई म्हणली, गडी हाय तर शान हाय म्हणली, का हाय म्हणली ही. घेतलं ती टमाटर ही की
घे हलवून हा करून.
जोड दादा.
हातानं बिर्याणी करून दिला आणि म्हणले खा म्हणले, गड्याचं पोट उघड.
त्यांनी घेतलं का? काय तर सांगा मला की उपचार
घेतलं घेतले.
इकडं ना, मी घेतला नाही, तुम्ही घ्या.
घ्या की मग. ती भाजी घ्या म्हणलं.
काल लय वाटलं झालं व त्याच्यासाठी चोपून आणलं.
त्याच्याकडे बघत बसतीस का काय?
त्याच्या डब्यात टाक, खालीवरी कर आणि घे आणि खा.
कशाला दिसतंय चित्र?
काय देऊ वांग आहे.
तुझी वांग खा खा. तिथं वरून
आता ते घ्या.
खा की वरण.
मला खायचं बरे.
थोडं कशावर तर टाक.
तिकडच घ्या की ताळ काकूच आहे. तुम्ही बी घ्या.
इकडं दिलं बायाने.
तुला काय वरून खावा वा.
काय हलवलंच ग सगळं खाली कसं ठेवलं तर डबा तर दिला हलवाय तुला.
आता वरण खावा आई, वरण घ्या, वरण घ्या, वरण घ्या.
खा करून बसते. बघ बघ, भाकरी खात नाही, सफरचंद खात नाही, काय नाही.
उद्या मस्त खाऊ बिर्याणी. डबे आणायचे, जाताना घेऊन जायचे.
बिर्याणीवर बसावं लागलं उपाशी. एकदा आम्हाला कसं उपाशी मारलं तर दादाला मला तसं व्हायचं.
जेवण आणू बाई उगा खाऊ थोडं थोडं.
दादा त्या बायाचं ऐकून जमत नाही, आपला आपला डबा आणायचा.
हा की त्यांचं कधी होतं की कधी नाही की.
कवा झालतंय?
लय नाही उगा थोडी थोडी तर भाकर आणली हाय का ते?
सोयाबीन आपण एकटाळताना दोघाला
बरोबर.
होय होय, मी घरी बस.
फोन घरी राहिला तुमचा, की आका घरी राहिली इसवजीत आला म्हणून,
हम्म.
हा हा.
आणि येते म्हणजे मागून डबा घेऊन. आणि ही ताई सरबी येऊ द्यायला तर येऊ नका येऊ नका म्हणजे काका लय पाऊस आलाय, लय पाऊस पडलाय.
हम्म.
झाला आम्ही दोघं जण त्या चटणी बरं खाल्लं उली उली पातीला लागलं.
होतंय तसं बरं का.
म्हणूनच आपला आपला डबा आणायचा पाहिजे, पुन्हा
होतंय.
हम्म.
काही नाही. ते होईल ता होईल तर कुत्र्याला टाकून जायला.
हम्म. आहेत तिथं जनावर खरं यांची वाया नाही जात.
काय तर मग पण डबा आपला राहू द्यायचा सांग.
त्यांचा जर राडा 4-5 वाजे तर झाला तर का उपाशी बसायचं का तवर?
नाही, लवकर होत.
हां
आता येते तो. लवकर होत.
हां.
12-1 वाजे तर जेवायला.
हम्म.
2ला चालू होतं जेवायला,
जेवायला होते लवकर. हम्म.
पण ते
मग उद्या डबे आणायचं नाही, जरा लवकर येऊ जरा बघा येत आहे का नाही.
हम्म, बघायला येत.
गॅरंटीनं बोली होती, आपणाला काय गॅरंटी आहे
तीच की.
होय शिरका
त्यांच्या त्यांच्यात गोंधळात.
बोलली तर म्हणून आपल्याला काय गॅरंटी आहे का त्यांची?
नाही बोलवते.
त्यांची त्यांची जत्रा ज्या झाल्या.
हम्म.
हॅलो बोला की, बरे हो का? जेवण या जेवाय. झाले का सोयाबीन ते काढायचं? कारखाना म्हणाले माहिती 2-3 दिवसात होणार आहे. हम्म. झाले का? ना मी सोयाबीन काढायला आले हो.
केलं
नाही हजेरीच काढायला.
आता ते भरून सांडायला खाली.
हाय तिथं ते तेवढे काम चालण्यात हजेरीने लावायले तिथं 300 रुपये ना. हम्म. हा म्हणून इकडं आले वा. हा म्हणले ती काय तर मुळी काय तर टाकली होती म्हणे.
बापानं बार बारे सुद्धा क्लिअर काढून ठेवले. वायला निघले कोणत्या तुकड्यात कोणचं पाहिजे जाईल. म्हातारा म्हणजे डोक्याचा इंजिनियर येतो, त्यानं बरोबर घर
हा चालू झालं की जायचं.
दोन बांधून ठेवले, झक मारून ठेवली. आपण वरून त्या अवलादीला 70ची पल्सर फिरायला, 10चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट, वरून बापानं 100 द्यायचे पेट्रोलला, हिनं द्यायचे 100.
नाही नाही
ही तर लई खोडीची.
नाही बोला की जेवायला.
अजून 100 राहू दे, त्याचं ऐकू नको, त्याचं ऐकू नको, तो पहिल्यापासून
हम्म. ही मामा का शिलाताय हाय का?
तो महिना नाही, त्याला मी 9वी पासून पाहते.
हा काम आता काम केल्याशिवाय हाय होय.
एकाच वर्गात होतो आम्ही. तो जसा आहे
हम्म.
काही जमलं नाही त्याला.
झालं का नाही सोयाबीन?
हां हां.
भूक लागली होती, लवकरच तुला हात.
खाल्ली की भाकर.
हॅलो.
लय लवकर जेवते त्यांनी.
हॅलो, रेंज गेली काय केली? हॅलो, रेंज गेली.
आता त्या अवलादीला 100 खर्चायला, 70ची पल्सर, 10चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा पायात. ती अवलाद का आला हरिभट करीत? वरून हात त्याच्या त्याच्या डोक्यावर आहे ना हिचा दरिद्रीचा.
खाते बाई.
मग त्या अवलादीला आता आपल्या पोरांनी वाढदिवस साजरे करायला सुरुवात केली.
माईला म्हणते.
आता घरी नाही करीत, त्याला बाप नाही ना. ही कॅनॉलला सापडेला अवलादी ह्या.
ललिताला म्हणलं कोंबडा कापायचं तर म्हणलं सगळं कोंबडा ऐकून टाकलं.
हरामीचे वाढदिवस. प्यायच्या, पुढं
माहित ना.
हाय का घरी?
तो एकमेकाच्या तोंडात प्रसाद म्हणून घालायचा.
काही तरी सगळं कापून टाकलं.
नाही नसेल घरी.
एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारायच्या. हे ना त्या. पोरांनो, खरंय का खोटंय? हा, खरंय का खोटंय? खरंय. मग आपले भक्त
खडा करायला.
खडा करायला तांब्याला.
आपले पोरं खोट पोरं नाव पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं तर स्पीड मध्ये कोण बोलते?
त्या दिवशी सरकार वरून आहे का?
मम्मी.
घेतला का नाही?
आणि बाप घालून कोण ऐकतो?
बरोबर आहे, खाताना
पप्पा. राईट. मग आपल्या घरात पप्पा आणि घरातला हेडमास्तर
खरं बाया जोरातच बोलतात.
चपाती खाऊ ना.
मम्मी.
चपाती खा.
आणि पप्पा जास्त कोणाला घाबरतो
त्या दिवशी कसं होतं? हो, आहे गप्प.
वरून घ्या की चुरून खाऊ, भाकर चुरून खाऊ तुम्ही.
काढा बचत गट.
करते कसं ग, जास्तच बोलायला होते ती.
हो, मला बी आवडत नाही याचं कीर्तन.
हा. ही पटलं आपल्याला.
इंदूरकराचं.
आणि निवांत उठून पहिलं.